नमस्कार. भारतामध्ये अनेक असे रुग्ण आहेत की ज्यांचे काही कारणांनी अवयव खराब होतात किंवा निकामी होतात आणि मग त्यांना दुसऱ्यांच्या अवयवाची गरज पडते. अवयव हे कुठेही कुठल्याही कारखान्यामध्ये तयार होत नाही, तर ते शरीरामध्येच असतात आणि मग आपल्या शरीरातला एखादा भाग आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना आपण देऊ शकतो, ज्याच्यामुळे आपल्या शरीरावर किंवा आपल्या जीवनावर, आपल्या आरोग्यावर कुठलेही दुष्परिणाम होत नाही. त्यातला मुख्य अवयव जो आहे तो किडनी म्हणजेच मूत्रपिंड. मूत्रपिंड रोग जे आहे ते आपण दुसऱ्यांना देऊ शकतो आणि त्यांना पुनर्जन्म सुद्धा देऊ शकतो. याच्यामध्ये आपण जिवंत माणसं सुद्धा किडनी देऊ शकतात आणि दुसरा पर्याय असतो तो कॅडेवर डेथ, म्हणजे जो ज्याचा मेंदू मृत झालेला आहे अशा शरीराचे अवयव आपण रुग्णाला देऊ शकतो. असेच एक ज्यांचं मूत्रपिंड रोपण शस्त्रक्रिया ज्यांच्यावर दोनदा झालेली आहे, दोनदा करण्याची ज्यांच्यावर वेळ आलेली आहे, असे एक श्रीयुत हेमंत बिऱ्हाडे सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण मूत्रपिंड रोपण शस्त्रक्रिया जी आहे ती प्रमाण अलीकडे खूप वाढायला लागलेलं आहे, अवयव खराब होणे किंवा निकामी होणे याचं, तर याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. प्रथम तुमचं थोडीशी पार्श्वभूमी किंवा कौटुंबिक पार्श्वभूमी, बालपणाविषयी, तुमच्या कुटुंबाविषयी आपल्या प्रेक्षकांना सांगा काही.
मी हेमंत बिऱ्हाडे, अहमदनगर इथं राहतो, जे आता सध्या अहिल्यानगरी म्हणून ओळखलं जातं. गेल्या सतरा वर्षापासून मी परक्या किडनीवरती माझं आयुष्य जगत आहे आणि तेही अगदी आनंदात. मला कुठलाही त्रास आज नाही आहे. फक्त हे कशामुळे शक्य झालं की जे माझे जीवनदाते आहेत, पहिल्यांदा पहिले पंधरा वर्ष माझ्या आईने मला किडनी देऊन माझं जीवन सफल केलं. त्यानंतर माझी पत्नी सीमा हिने मला किडनी दिली आणि आता दोन वर्षापासून मी तिच्या किडनीवरती जीवन जगत आहे. आता ह्या आठ जुलैला मला दोन वर्ष पूर्ण पूर्ण होतील की माझं सेकंड ट्रान्सप्लांट होऊन झालेले आहेत.
अरे वा, छान. दोनच दिवस आता बाकी आहे तुमचं किडनी ट्रान्सप्लांटला, दुसरं ट्रान्सप्लांट व्हायला.
हो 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 मॅडम.
पण पहिल्यांदा ज्या वेळेस तुमचं ट्रान्सप्लांट करायची वेळ आली तर ती का आली तुमच्यावर?
खरं तर याचं किडनी फेल्युअरचं असं नक्की कारण काय ते सांगता येत नाही, किंवा मी डॉक्टरांना हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारतो आणि आज सुद्धा ते उत्तर अनुत्तरच राहिलेलं आहे की मला त्याचं उत्तर काही मिळालेलं.
काही प्रश्न अनुत्तरितच राहतात आरोग्याच्या दृष्टीनं, ते अगदी बरोबर.
हो हो. पण मी त्याचा एक अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपल्या शरीरात जी काही आपली रोगप्रतिकार शक्ती आहे, ती रोगप्रतिकार शक्तीच आपल्या अवयवांवरती अटॅक करते आणि त्याला ऑटो इम्युन सिस्टम विकार असे म्हणतात. त्याच्याने ते माझी किडनी फेल झाली असं डॉक्टरांनी मला सांगितलं होतं.
तुम्हाला काही व्यसन वगैरे काही होतं का तसं?
हो ना, व्यसन होतं.
हां.
ऍक्च्युली मला एक व्यसन होतं आणि ते म्हणजे व्यायाम करण्याचं. मी रोज कमीत कमी एक दीड तास व्यायाम करायचो आणि मला असं स्वतःवरती एक कॉन्फिडन्स होता की मला कशाला काय होतं.
हं. हं.
आणि बऱ्याच त्या आजारांना दुर्लक्ष होण्यामागचं हे पण एक कारण होतं की माझा ओव्हर कॉन्फिडन्स जो होता की मला काय होऊ शकत नाही, मी तर रोज व्यायाम करतो, मग मला कसं काय असं होईल.
हं. हं.
पण जेव्हा आजारी पडायचो तर डॉक्टर जेव्हा औषधे लिहून द्यायचे तर मी पॅरासिटामॉल सुद्धा अर्धी मोडूनच घ्यायचो, मी गोळी सुद्धा घेत नव्हतो कुठली. तरी सुद्धा मला असं का घडलं म्हणून मी अनेक वेळेस विचार करायचो की माझ्या वाट्याला हे काय, कारण मी तर रोज व्यायाम करायचो.
नाही, खरं आहे, म्हणजे असं नियमित व्यायाम करणाऱ्यामध्ये तेवढा आत्मविश्वास असतो की मला काही होणार नाही याचा.
पण हा, तर ते त्यामुळे मी थोडस जेव्हा मला हा त्रास चालू झाला, म्हणजे किडनी विकार हा एक असा आजार आहे ना की तो सहजासहजी लक्षात येतच नाही.
हं. हं. अगदी शेवटच्या क्षणी जेव्हा पूर्णपणे किडन्या फेल होतात किंवा
कारण अगदी म्हणजे जे की देवाने किडनीची निर्मितीच अशी केलेली आहे की ते ऐंशी टक्के खराब होईपर्यंत आपलं काम करत राहते आणि जेव्हा ते ऐंशी टक्केच्या पुढे जाते तेव्हा ते आपल्याला काहीतरी सिग्नल द्यायला लागतं, थोडे लक्षणं जाणवायला लागतात.
हो. हां. थोडे थोडे लक्षण आपल्याला दिसायला लागतात की हातपायावर सूज येणे किंवा चेहऱ्यावर सूज येणे.
हो, मग मी एक दिवशी असंच काम करत होतो कंपनीत आणि बघितलं पायांकडे, जस्ट असं पाय दाबून बघितलं तर माझ्या पायांवरती मला सूज जाणवली.
हं. हं.
मग मी आमचे जे काही कंपनीत मेडिकल अधिकारी होते जे काही, त्यांना विचारलं की असं असं पायावरती सूज येते तर याला कशामुळे. मला वाटलं माझं स्टँडिंग काम आहे, उभं राहिल्याने कदाचित पायावरती सूज येत असेल, म्हणून मी त्याकडे थोडं दुर्लक्ष केलं. पण जेव्हा डॉक्टरांनी मला चेक केलं, बीपी चेक केला आणि त्यांना वाटलं की बीपी थोडा यांचा हाय दिसतोय आणि पायांवरती सूज दिसते, तर त्यांनी मला सांगितलं की बाबा रे तू जरा एक टेस्ट देऊन देतो तुला, तर त्या टेस्ट कर, त्याच्याने मग आपल्याला नक्की कळेल की नेमकं काय झालं. आता मी स्वतःवरती एवढा ओव्हर कॉन्फिडन्स की आपल्याला काय होतंय, मी रोज व्यायाम करतोय आणि मला काय काय होतच नाही, आताही काही त्रास नाही, आणि एवढ्या एवढ्याशासाठी मी का म्हणून मेडिकल टेस्ट करायचं किंवा का म्हणून मी टेस्ट करायचं. कारण का अठरा सतरा अठरा वर्षापूर्वी जो डॉक्टर मेडिकल टेस्ट लिहून द्यायचा लोक त्याला वेळेत काढायचे.
ब्लड टेस्ट करायचं. हो.
ही फॅक्ट होती की डॉक्टर, कारण का हा की दोन गोळ्या लिहून दिल्या का माणूस बरा होतो आणि हे मला टेस्ट का लिहून देतात.
की डॉक्टर लोक कमिशनसाठी विनाकारण टेस्ट करतात की काय, अशी एक मानसिकता. हां.
शेवटी एक दिवशी मी घरी घरी आलो आणि असंच बसलेलो होतो दारापुढे, समोरून एक माझा मित्र चालला होता. म्हटलं का रे? नाही म्हणे डॉक्टर म्हणले की तुम्हाला टायफॉइड झालेला आहे तर तुला टेस्ट करावं लागेल. अरे म्हटलं मला एक महिन्यापासून दिल्या डॉक्टरांनी टेस्ट करायला.
जेव्हा मी त्याच्याबरोबर गेलो टेस्ट करायला तेव्हा बघितलं आणि रिपोर्ट आणले, डॉक्टरांना दाखवले. डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिल्यानंतर मला सांगितलं की बाबा रे, तुला किडनीमध्ये काहीतरी गडबड दिसते या रिपोर्टने. तर किडनीमध्ये गडबड दिसते म्हणल्यावर मला हे सुद्धा माहिती नव्हती की शरीरात किडनी असते तरी कुठं.
हो, सामान्य माणसाला आपल्या शरीरामध्ये दोन किडन्या असतात हेही माहिती नसतं आणि किडन्या कुठे असतात हे सुद्धा माहिती नसतं अगदी.
<laughs> म्हणजे हो, तर मला जसं कळलं की किडनीचा असा आजार आहे, मी काय एवढं सिरियस नाही घेतलं. पुण्यावरून एक डॉक्टर यायचे नगरला, बापट म्हणून, मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना दाखवलं. बापट डॉक्टर म्हणले की बाबा रे, मी किडनीच्या आहे ना आतील पाहतो, बाहेरचं बघणारे डॉक्टर वेगळे असतात. तर मला हे नंतर कळलं की एक युरोलॉजिस्ट असतो आणि एक नेफ्रॉलॉजिस्ट असतो.
आणि एक नेफ्रॉलॉजिस्ट असतो, बरोबर आहे.
मी गेलो युरोलॉजिस्टकडे आणि ते काम होतं नेफ्रॉलॉजिस्टचं.
हा.
तेव्हा मला कळलं की एक नेफ्रॉलॉजिस्ट सुद्धा असतो डॉक्टर, की ज्याचं काम किडनीचं बघायचं असतं म्हणून.
हा. हम्म.
त्यानंतर मी तिथून पुढे मात्र माझ्या जीवनात हे किडनी संदर्भातलं सगळं उलथापालथ चालू झाली आणि त्या आजाराला मी तेव्हापासून
मग तुमचं डायलिसिस किती दिवस करावं लागलं तुम्हाला डायलिसिस साधारण?
पहिल्या ट्रान्सप्लांटच्या वेळेस मला जास्त डायलिसिस नाही करावं लागलं, कारण माझ्या आईला जेव्हा कळलं की मला असं असं किडनीचा आजार आहे आणि जेव्हा मी डॉक्टरांकडे त्याला घेऊन गेलो तर आई कधीही डॉक्टरांकडे गेलेली नव्हती आजपर्यंत, ती कधी ऍडमिट झालेली नव्हती, साधं औषध सुद्धा तिने कधी घेतलं नाही. पण जेव्हा ती डॉक्टरांपुढे उभे राहिली आणि डॉक्टरांनी विचारलं की तुमच्या मुलाला असं असं किडनीची गरज आहे, तर तुम्ही किडनी द्याल का? आई म्हटलं माझ्या दोन्ही किडन्या घेऊन टाका, मला एक किडनीची गरज, मला किडनीचीच गरज नाही, माझ्या दोन्ही किडन्या घे, हा पण माझा मुलगा वाचला पाहिजे.
पण माझा मुलगा वाचला.
आणि त्या तिचा तो जो खंबीरपणा मी बघितला तो तो म्हणजे मला अजून सुद्धा आठवतो की माझी आई जेव्हा आम्हाला दोघांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं होतं तेव्हा तिच्या डोळ्यात मला जाणवत होतं की आई किती आपल्यासाठी खंबीर आहे म्हणून.
म्हणजे आईने तुम्हाला एकदा खरोखर ज्यावेळेस जन्म दिला तो एक, आणि किडनी दिली हा सुद्धा एक पुनर्जन्मच तुमच्या आईने तुम्हाला दिलेला आहे असंच म्हणायला पाहिजे आपण, बरोबर.
आणि हा हो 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 पुनर्जन्मच झाला. हो, पुनर्जन्म.
मग त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा ट्रान्सप्लांट कुठे केलं मग तुम्ही?
पहिल्यांदा ट्रान्सप्लांट माझं पुण्याचं रुबी हॉल इथं झालं.
रुबी हॉल. आणि तुमचे नेफ्रोलॉजिस्ट सर कोण होते?
त्यावेळेस त्यावेळेस नेफ्रॉलॉजिस्ट होते, त्यांनी ते ट्रान्सप्लांट केलं.
हा, देबाज्योती राय होते त्यावेळेस नेफ्रोलॉजिस्ट केलं. आणि मग त्यानंतरच तुमचं दैनंदिन जीवनशैली थोडक्यात सांगू शकता का?
त्यावेळेस मला डॉक्टरांनी सांगितलं की मी जेव्हा डॉक्टरांना विचारलं आणि त्यांनी की काय काय याच्यावरती पथ्य पाळायला पाहिजे किंवा काय, तर डॉक्टरांनी मला सांगितलं की सगळं जे काय आहे ते फ्रेश ताजं पाणी उकळलेलं घेतलं पाहिजे आणि ताजं जेवण, घरचं जेवण खाल्लं पाहिजे.
हम्म. आणि ताजं जेवण घरचं खाल्लं पाहिजे.
पण त्यांनी मला थोडा हसून म्हटलं, अरे हाती बी खाव, <laughs> असं पण ते म्हणले होते की म्हणजे की घाबरू नको, एवढी काय घाबरण्याची गरज नाही तुला, म्हणजे एवढे काय पथ्य नाही, फक्त जे खाशील ते घरी बनवलेलं स्वच्छ आणि ताजं असं अन्न असलं पाहिजे आणि पाणी मात्र उकळलेलं घ्यायला पाहिजे.
<laughs> हो. गरज नाही. हा. हो, ताजं खायचं. हा, बरोबर आहे. हा, म्हणजे उकळी आल्यानंतर ते दहा मिनिटं उकळत ठेवायचं आणि मग प्यायचं.
हो, पण त्याच्यानंतर काय झालं, फिल्टर आले, फिल्टरमध्ये अनेक प्रकारचे चांगले चांगले फिल्टर उपलब्ध झाले. मग मी आता आरोचं पाणी घेतो, त्याच्याने काय अडचण येत नाही.
हो. हो, हो. हं.
अं, पहिल्या ट्रान्सप्लांटचा तुमचा हा अनुभव आहे, छान आहे आणि जवळपास पंधरा वर्ष तुमची पहिली किडनी व्यवस्थित काम करत होती आणि मग नंतर अं, शरीरामध्ये काही रिजेक्शन यायला सुरू झाले आणि तुमची ही किडनी साधारण पंधरा वर्षानंतर पुन्हा फेल व्हायली.
हो.
त्याचं कारण काय असू शकतं असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की की पंधरा वर्ष मला काही त्रास नव्हता, पण जसं कोरोना आला आणि कोरोनामध्ये माझ्या बऱ्याच व्हिजिट डॉक्टरांकडे कन्सल्टिंगच्या व्हिजिट मिस झाल्या.
हम्म.
त्यावेळेस मी डॉक्टरांशी कन्सल्ट करू शकलो नाही, जे काही फोनवरती बोलणं व्हायचं, पण प्रत्यक्ष चेकअप झालं किंवा डॉक्टरांना भेटून जे काही जे दर महिन्याला किंवा दर तीन महिन्याला मी चेकअप करायचो ते काही झालं नाही आणि त्यात मी त्या कोरोनाच्या लस घेतल्या.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु मला ते वाटत नाही की ते कारण असेल, पण कोरोनाच्या दोन्ही लस मी घेतल्या होत्या. तिथून पुढे त्याच्यानंतर कोरोनामध्ये काय गणित बिघडलं मला माहीत नाही, पण हळूहळू किडनीचं रिजेक्शन चालू झालं आणि ते साधारणपणे दोन हजार बावीस पासून दोन हजार एकवीस पासूनच ते चालू झालं होतं, जून पासून, आणि ते हळूहळू हळू वाढायला लागलं.
हम्म. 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 हळूहळू क्रिएटिन तुमचं वाढत गेलं. आणि मग तुम्ही दुसरा ट्रान्सप्लांटचा निर्णय घेतला आणि मग दुसऱ्या ट्रान्सप्लांटच्या वेळेस मग तुम्हाला पुन्हा किडनी दाता शोधावं लागणार, तर मग अ, कोण तुम्हाला दुसऱ्यांदा कुणी किडनी दिलेली आहे?
पण त्या हो दुसऱ्यांदा जेव्हा ऍक्च्युली काय झालं की दुसऱ्यांदा माझा मुलगा जो आहे मोठा, तो म्हणत होता की आपण काहीतरी याच्यातनं मार्ग काढू आणि बाहेरून कुठून कॅडी कॅडीवर वगैरे असं कुठून मिळतं का, त्या पद्धतीने आम्ही अनेक हॉस्पिटलला गेलो, तिथं नावही नोंदवलं त्यासाठी आणि बघितलं तर ती वेटिंग लिस्ट खूप मोठी आहे.
हम्म. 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 हम्म.
आज भारतामध्ये खूप किडनी पेशंट आहेत की त्यांना किडनीची गरज आहे आणि कि किडनी दाते मात्र खूप कमी आहेत की तर त्या लिस्टमध्ये मी विचारलं डॉक्टरांना, ते म्हणले की तुम्हाला कमीत कमी पाच वर्ष ते सात वर्षापर्यंत थांबावं लागू शकतं.
हम्म. हम्म. अरे बापरे, पाच सात वर्ष डायलिसिस करणं, डायलिसिस म्हणजे एक प्रकारे मृत्यूच्या छायेतच आपण जगत असतो आणि पाणी पिणं, खाणं हे सगळ्या खूप पथ्य असतात.
एवढी मोठी वेटिंग लिस्ट आहे. हो हो आणि त्या वर्षी माझं म्हणजे डायलिसिस मध्ये काय त्रास होईल अचानक काही सांगता येत नाही.
काहीच सांगता येत नाही. डायलिसिस म्हणजे मृत्यूची छायाच असते अप्रत्यक्षरित्या.
हा, तर ते चार तास कसे जातात आपल्या, जेव्हा डायलिसिसला आपण एकदा सुरू केलं तर त्या चार तासात नेमका काय त्रास होईल हे सांगू शकत नाही.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळेस काही त्रासही होत नाही आणि अचानक कधी कधी डायरेक्ट आयसीयू मध्ये तिथून शिफ्ट करावं लागतं.
हो, प्रत्येक पेशंटला वेगळं असतं. हा.
असंही माझं माझ्या बाबतीत दोनदा घडलं की माझं डायलिसिस चालू असताना मला तिथून डायरेक्ट आयसीयू ला हल हलवावं लागलं.
हो. हम्म. हम्म.
एकदा तर माझा बीपी एकदम शूट झाला तर दोनशे ऐंशी पर्यंत गेला आणि मला असं एकदम झटका आल्यासारखं झालं की पण काय झालं की त्या आदल्या दिवशी माझ्या पोटात काही नव्हतं आणि त्याच्यातच डायलिसिस करावं लागलं आणि याच्याने सगळंच काय बिघडलं काय माहिती.
हम्म. हम्म. हा, डायलिसिस म्हणजे त्या काळामध्ये पाणी कमी प्यायचं, जेवण जेवणही जात नाही, अशा प्रकारचा त्रास होतो.
त्याच्यानंतर मी दोन दिवस आयसीयू ला होतो.
मग तुम्ही दुसरं ट्रान्सप्लांट कुठं केलं?
मग मी खरं तर माझी मिसेस लगेचच तयार झाली याच्यासाठी. जेव्हा तिला हे कळलं की माझाही त्रास तिला बघवला नाही आणि तिने लगेचच निर्णय घेतला की नाही मी किडनी देते.
हम्म. हम्म.
पण मोठा प्रश्न हा होता की मोठा लहाना मुलगा जो होता त्याचं दहावीचं वर्ष होतं आणि त्याला सोडून हॉस्पिटलला ॲडमिट होणं हे मला सुद्धा जरा अवघड वाटत होतं की माझं म्हणणं होतं की हे वर्ष आपण डायलिसिसनेच करून घेऊ पूर्ण, नंतर मग आपण नाही म्हणे लगेचच करूया, कारण मला त्रास काही बघवला जात नाही.
हम्म.
आणि तिने तातडीने निर्णय घेतला.
हं. हं.
मग पण आमचं ब्लड ग्रुप मॅच होत नव्हता, दोघांचा ब्लड ग्रुप वेगवेगळा होता.
वेगळा-वेगळा.
माझा बी पॉझिटिव्ह तर तिचा ए बी पॉझिटिव्ह होता.
हं.
मग ह्याच्यामुळं काय झालं की परत एक मोठा प्रश्न निर्माण झाला की काय करायचं, ब्लड ग्रुप वेगवेगळे आहेत.
ब्लड ग्रुप वेगळे-वेगळे. हां.
पण डॉक्टरांना सांगितलं तर डॉक्टर म्हटले की नाही, आपल्याला ते प्लाझ्मा देऊन वगैरे ह्या गोष्टी मॅच करून घेता येतात आणि त्याच्याने तुम्हाला ट्रान्सप्लांट शक्य आहे.
हां, हां. प्लाझ्मा फेरेसिस करून. हं. हं.
त्याच्याने आम्हाला जरा थोडं बरं वाटलं की बाबा काहीतरी आपल्याला याच्यातून मार्ग निघतोय, दिसतोय काहीतरी, एक आशेचं किरण त्याच्यात जाणवलं आम्हाला की याच्यातनं मार्ग निघेल निश्चितच.
हां, काहीतरी मार्ग दिसतोय. हो. हं.
आणि ती कॉन्फिडन्स होती आणि मला सुद्धा एक आत्मविश्वास होता की आपण याच्यातनं बाहेर पडू.
हं.
मुलाचं दहावीचं वर्ष असताना आम्ही निर्णय घेतला की आपलं ट्रान्सप्लांट हे कोइंबतूरला करायचं, कारण माझे जे मित्र आहेत त्यांनी मला सांगितलं की बाबा तुमचे जे जे ब्लड ग्रुप आहे हा वेगवेगळा आहे, तर जिथं सक्सेस रेट जास्त आहे अशा ठिकाणी केलेलं जास्त आहे.
कोइंबतूरला. हं. हं. बरो बरोबर आहे. बरोबर आहे.
तर आम्ही सर्च केलं आणि बरेच माझ्या मित्रांना विचारलं तर ते म्हणले की कोइंबतूरला अशा केसेस बऱ्यापैकी हँडल केलं.
हं. अ, कुठलं हॉस्पिटल कोइंबतूरला?
कोइंबतूरला के एम सी एच म्हणून हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी माझं ट्रान्सप्लांट झालं आणि तिथली ट्रीटमेंट खूप म्हणजे उच्च दर्जाची असते, त्यामुळे मला
हां. हां. आणि तुम्हाला साधारण किती खर्च आला त्यावेळेस?
खर्च थोडा जास्तच येतो महाराष्ट्रापेक्षा. तिथं राहणं आणि तिथल्या ह्याच्याने खूप.
हो, साधारण तीन महिने तुम्हाला तिथं राहावं लागलं असेल.
हो, साधारणपणे हॉस्पिटलचा खर्च हा दहा ते बारा लाखापर्यंत झाला आणि मिसेसचा जो काही ह्याचा होता खर्च ॲडमिशनचा, तिचा पण एक दोन तीन लाखापर्यंत आणि राहण्याचा वगैरे तीन एक लाखापर्यंत, असं साधारणपणे सतरा अठरा लाखापर्यंत टोटल खर्च झाला.
हां, बरोबर. हां, आणि मग हां. खर्च झाला, बरोबर.
आणि एक चार चार महिन्यापर्यंत मला कोइंबतूरला थांबावं लागलं त्याच्यामुळे.
हं. पहिल्या आणि दुसऱ्या ट्रान्सप्लांटमध्ये आता तुम्ही दुसऱ्या म्हणजे एकूण तुमच्या शरीरामध्ये चार किडनी आहेत, बरोबर आहे ना?
हो हो हो.
म्हणजे तुमच्या स्वतःच्या जन्मतः ज्या तुम्हाला मिळाल्या त्या, एक तुमच्या आईची आणि आता तुमच्या मिसेसची.
हो.
मग आता तुमची जीवनशैली कसं आहे? रेग्युलर तुमचं कसं आहे जीवन?
खरं तर मला सेकंड ट्रान्सप्लांट नंतर एवढं काही अवघड गेलं नाही, कारण मला ती शरीराला ऑलरेडी सवय झालेली होती आणि त्या पद्धतीनेच मी माझे पथ्य पाणी सांभाळत होतो. आजही मात्र मी माझ्या शरीरासाठी एक तास व्यायाम मी रोज करत असतो.
हं.
एक तास फिरणे, हलकासा व्यायाम हे मी करत असतो.
हं.
आणि फिटनेस म्हणाल तर मी आजही जॉगिंग ट्रॅकला सहा राऊंड जॉगिंग करत असतो, त्यामुळे आणि धावून पूर्ण करतो सहा राऊंड.
हो, मी बघत असते तुम्हाला, तुम्ही फिरतातच. हो.
त्यामुळे मला फिटनेसच्या बाबतीत मला आधीपासूनच आवड आहे, त्यामुळे स्वतःला मेंटेन ठेवलेलं आहे तेवढं.
हं. हां. या सर्व प्रवासामध्ये तुम्हाला भावनिक, मानसिक, मुलगा किंवा आपलं कसं होईल अशा प्रकारचा भावनिक त्रास झाला असेल ना? मग तुम्ही तो कसा मेंटेन केला किंवा त्या भावनेवर किंवा त्या त्रासावर, दुःखावर?
खूपच खूपच.
कारण काय असतं, मनुष्य सगळ्यात जास्त स्वतःवरच प्रेम करत असतो आणि मृत्यूला सगळ्यात जास्त घाबरत असतो.
हो,
मग हा काळ तुमच्यासाठी कसा होता?
बरोबर.
कधी
खरं तर माणसाला एकच प्रश्न सगळ्यात महत्वाचा सतावत असतो, तो म्हणजे माझ्या वाट्याला का, <laughs> की हे दुःख माझ्या वाट्याला का?
बरोबर, माझ्या वाट्याला का? आणि आपलं खरं तर हे शूट करण्याचा जे उद्देश आहे की माझ्या वाट्याला का असं जेव्हा जे वाटतं.
हा हा. आणि हा प्रश्न जेव्हा जेव्हा आपल्या मनात येतो तेव्हा आपलं आतून दुःख अजूनच वाढत जातं.
हो.
त्यामुळे मी तो स्वतःला तो प्रश्न विचारणं बंद केला. <laughs> त्यामुळे काय होतं की तो प्रश्न बंद झाल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्या मार्गी लागतात.
<chuckles> हां, बरोबर आहे.
मी हा विचार करतो की जेव्हा एखाद्याचा ऍक्सिडेंट होतो रोडला दुर्दैवाने, तर तो तर त्या ऍक्सिडेंटमध्ये लगेच कधी कधी डेथ होऊन जातो.
हं. जातो, त्याला विचार करायलाही वेळ मिळत नाही.
पण अरे आपल्याला देवाने तर संधी दिली पुन्हा जगायची, एकदा नाही मला तर दोनदा दिली.
बरोबर. हो. हो, बरोबर आहे. अगदी दोनदा दिलेले आहे.
मग आता मी हा विचार करतच नाही की सुरुवातीला माझ्या मनात सारखा विचार यायचा की माझ्या वाट्याला का, पण मी तो विचार बदलला आणि मी आता पूर्ण.
हं. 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 यामध्ये तुमच्या कुटुंबियांची, आता तुम्ही सांगतात की तुमची आई, अ, तुमच्या पत्नी, तुम्हाला दोन मुलं आहेत ना?
हो हो.
हां, मग तुमच्या मुलांची, या सर्वांची भूमिका कशी आहे नेमकी तुमच्या बाबतीत?
खरं तर माझ्या मोठ्या मुलाची एक चांगली भूमिका त्याच्यात अशी राहिली की त्याची त्याचा जॉब ऑनलाईन होता.
हं.
ऑनलाईन असल्यामुळे त्याची त्याने माझ्याबरोबर तो तिकडे होता, शिफ्ट झाला, त्यामुळे त्याला समोर बघितलं तरी मला बरं वाटायचं की बाबा आपल्यासोबत <laughs> कोणीतरी आहे.
हं. बरोबर आहे आणि कुणीतरी आपल्या सोबत आहे. आपली कुणीतरी काळजी घेतं ही खूप मोठी गोष्ट असते.
हा, त्या त्यामुळे मी खूप एक खूप बिनधास्त झालेलो होतो की आहे कोणीतरी आपल्या बरोबर सोबत.
हो, बरोबर आहे. आणि एक तरुण मुलगा तुमच्या सोबत आहे म्हटल्यावर खूपच अ
हम्म. आणि ती पत्नी स्वतः डोनर असल्यामुळे ती तर माझ्यासोबतच होती,
हो, बरोबर.
त्यामुळे एवढं विशेष मला त्याच्यात काही त्रास झाला नाही, कारण मुलगा सोबत असल्यामुळं.
हं.
फक्त चिंता एकच होती की लहान मुलगा दहावीला होता, त्याच्या अभ्यासाची थोडी टेन्शन होतं, पण त्याने चांगले मार्क्स मिळवले आणि तोही चांगल्या मार्काने पास झाला.
हां. बरोबर आणि काय होतं, आपलं कुटुंब ज्यावेळेस असं सफर करतं त्यावेळेस आपल्या मुलांना सुद्धा जाणीव होती की आपण अ, कसं वागायला पाहिजे किंवा काय याची जाणीव होते.
हो हो बरोबर.
आता तुम्हाला दोन जे अवयव दाते तुम्हाला मिळाले घरातच, आई मिळाली, पत्नी मिळाली. परंतु आपल्याला जे बघणारे आहेत, अनेक प्रेक्षक आहेत, त्यांना तुम्ही अवयव दानाविषयी काय सांगू शकता?
हम्म, हम्म. खरं तर अवयवदान हे खूप मोठं दान आहे, म्हणजे सगळ्यात मोठं दान म्हटलं तरी चालेल. काय होतं की अवयवदानासाठी बरेचसे दाते पुढे येत नाही किंवा ज्या लोकांचा दुर्दैवी मृत्यू होतो त्याचे नातेवाईक ह्या बाबतीत एवढे पॉझिटिव्ह नसतात की आपल्या नातेवाईकाचे अवयव दान झाले पाहिजे. पण अलीकडे खूप जनजागृती झाली, तुमच्यासारखे लोक ह्याच्यासाठी बरेचसे पुढे आले जे काम करतात, त्याच्यामुळे लोकांमध्ये जनजागृती वाढली.
हो, हं.
तर लोकांनाही असं वाटायला लागलं की आता आपला माणूस तर गेलाय, पण कमीत कमी तो त्याच्या अवयवाच्या रूपाने जिवंत राहील.
तो जिवंत राहू शकतो. पूर्वी लोकं म्हणायचे याचे जर डोळे काढून घेतले तर ह्याला स्वर्गात जागा मिळणार नाही वगैरे अशा प्रकारचे, परंतु आता अलीकडे जनजागृती वाढतीये आणि
आणि हा बरोबर बरोबर जनजागृती वाढली आणि कमीत कमी आपल्या मुला मुलगा नाही किंवा आपला माणूस नाही ह्या जगात, पण त्याच्या अवयवाच्या रूपाने तो जिवंत आहे, ही भावना लोकांमध्ये वाढायला लागली.
हं. हो, बरोबर. हां, म्हणजे माणूस अं, म्हणजे जिवंतपणी तर किडनी दे देऊ शकतो.
आणि
त्याचप्रमाणे लिव्हरचा काही भाग सुद्धा आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना आणि हो.
लिव्हरचं तर एकदम एकदमच आश्चर्य आहे की लिव्हरचा छोटा पार्ट काढला जातो आणि तो डोनर मध्ये आपोआप पुन्हा पूर्ववत होऊन जातो.
हो. हो, पुन्हा दोन
आणि ज्या ज्याला ज्या रिसिपियंटला तो दिलेला असतो त्याच्यामुळे दुसरा सुद्धा तो वाढतो.
हो. म्हणजे अ, एकमेव अवयव आहे लिव्हर हा असा झाडाप्रमाणे की जो वाढत, त्याची वाढ होते.
हा की
आपले इतर अवयव वाढत नाहीत.
नाही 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 बरोबर
सतरा अठरा वर्षाच्या पर्यंत मुलींची वाढ होते, मुलांची फार फार तर वीस पर्यंत वाढ होते अवयवांची.
बरोबर
परंतु लिव्हर हा असा अवयव आहे की दात्याचाही लिव्हर पुन्हा पूर्ववत तेवढं होतं आणि ज्याला थोडासा पार्ट टाकलेला आहे, साधारण तीस पर्सेंट पेक्षाही कमी पार्ट टाकतात, तर त्याला जेवढी गरज आहे तेवढी त्याची वाढ होऊन जाते.
पुन्हा त्याची निर्मिती होऊन जाते.
म्हणजे किती गॉड गिफ्ट आहे आपलं शरीर सुद्धा.
आणि म्हणजे आणि किडनीच्या संदर्भात पण तसंच आहे ना की देवाने आपल्याला एक नाही दोन किडन्या दिल्या.
ते एक तर गिफ्टच आहे.
<laughs> म्हणजे एक त्याला काय हे कसं सुचलं असेल ज्याने ती बनवली, रचना केली आपल्या शरीराची की आपल्याला दोन किडन्या दिल्या.
<laughs> हम्म, हो. आणि कित्येक अं, म्हणजे लोकांना आता तरी सोनोग्राफी किंवा आधुनिक तंत्रज्ञान आहे, पण कित्येक लोकांना जन्मताच एक किडनी असते.
बरोबर.
हे तर एक माझ्या ओळखीतल्या एक बाई होत्या, तर त्यांना त्या पण खेळाडू वगैरे होत्या आणि अतिशय सुदृढ. त्या म्हणे कधी मला सोनोग्राफीची गरजच पडली नाही, काय असेल ते. त्या पण शिक्षिकाच आहेत. आणि ज्यावेळेस त्या लग्न झालं आणि मग प्रेग्नन्सीमध्ये मग ज्यावेळेस सोनोग्राफी तीन महिने झाल्यानंतर सोनोग्राफी करायला गेल्या, त्यावेळेस कळलं की त्यांना एकच किडनी आहे म्हणून.
बरं.
म्हणजे तोपर्यंत त्यांना कुठलाही त्रास नव्हता.
<laughs>
आताही नाहीये ऍक्च्युअल त्रास तसा त्यांना कुठल्याही प्रकारचा, पण जे म्हणजे असू शकतं.
म्हणजे शरीराचे शरीराची जी बरोबर असं असू शकतं.
हा.
आणि म्हणूनच ना किडनी हा एवढा स्ट्रॉंग आपला अवयव आहे की त्याचं ऐंशी टक्के काम कमी होईपर्यंत सुद्धा आपल्याला काही सिग्नल मिळत नाही की आपल्या किडनीला काही त्रास आहे म्हणून.
हं. बरोबर. आणि त्यामुळे
आणि काही नाही मॅडम, याच्यासाठी फक्त एक सिम्पल टेस्ट आहे, ती आपण जर केली ना की युरिन रुटीनची टेस्ट केली आणि त्याच्यामध्ये जर का प्रोटीन ट्रेस होत असतील तर आपल्याला कळतं की काहीतरी किडनीचा विकार आहे.
हं.
अगदी तीस रुपयाला टेस्ट होते.
हो.
मी तर म्हणतो शाळेमध्ये किंवा ह्या अशा ठिकाणी गव्हर्नमेंटने केलं ना, प्रत्येकाची क्रिएटिनिन आणि युरिन रुटीन एवढी टेस्ट जरी केली तरी आपल्याला किडनीची पहिली अवस्था असेल तरी लगेच लक्षात येते,
हं. प्रोटीन आहे. हं. पण काय होतं अलीकडे किंवा नेहमीसाठी जोपर्यंत आपण आजारी पडत नाही तोपर्यंत चेक करणं वगैरे ह्या गोष्टीमध्ये हे होत नाही.
डॉक्टरकडे जात नाही.
बरं, तुम्ही आता इतरांना अजून काय प्रेरणा देऊ शकता? इतर पेशंटसाठी तुम्ही काय सांगू शकता?
सर्वप्रथम म्हणजे काय की आपण कुठल्याही आजाराला घाबरून न जाता त्याला सामोरे गेलं पाहिजे आणि नेहमी आपण सकारात्मक भावना ठेवली पाहिजे की मला काय होत नाही.
बरोबर. हा, आत्मविश्वासाने सामोरं जायला पाहिजे. हं.
ही जर भावना आपल्यामध्ये, कारण का आतून आपले शरीर काम करत असतं, जरी आपण मनाने खचलो ना तर शरीर खचतं.
बरोबर आहे.
तर सगळ्यात सर्वप्रथम आपलं मन खंबीर ठेवलं पाहिजे आणि त्या आजाराला सामोरं गेलं पाहिजे.
हं.
पर्याय अनेक असतात, आपोआप पर्याय.
हं. बरोबर.
डायलिसिस जोपर्यंत आपल्याला किडनी मिळत नाही, दुसरी किडनी किंवा किडनी दाता मिळत नाही, तोपर्यंत आता डायलिसिसच्या एवढ्या आधुनिक मशिनरी आलेल्या आहेत की आपल्याला ते आता जाणवत नाही, अशा पद्धतीचे त्रासही जाणवत नाही, कमी त्रास.
हं. दाता मिळत नाही तोपर्यंत आपल्याला. हो. हो, त्रास कमी, कमीत कमी त्रास कसा होईल, बरोबर आहे.
आणि त्याच्यातही दोन पद्धतीचे डायलिसिस असतात, एक आपण घर बसल्या करू शकतो, एक हॉस्पिटलमध्ये जावं लागतं किडनीच्या विकारासंदर्भात.
हो, हो, करू शकतो पोटातलं डायलिसिस आणि हॉस्पिटल.
त्याचा आता डॉक्टरही आपल्याला बऱ्यापैकी मार्गदर्शन त्याच्यात करतात, पण आपले सुद्धा त्याच्यात तेवढंच पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे, हेच मला सांगता येईल की इतरांना.
अगदी बरोबर. आता आपण हेमंत सरांकडनं बघितलं की आत्मविश्वास आणि पॉझिटिव्हिटी खूप महत्वाची आहे आरोग्याच्या बाबतीत सुद्धा किंवा जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाच्या बाबतीत सुद्धा.
हो हो हो.
तर आपण थांबूयात या पॉइंटवर आणि आता इथून पुढे सुद्धा आपण ज्यांचे ज्यांचे कुणाचे ट्रान्सप्लांट झालेले आहेत, अनेक किडनी दाते आहेत, त्याचप्रमाणे काही डॉक्टरांचा सुद्धा आपण इंटरव्ह्यू घेण्याचा प्रयत्न करू आणि मीच का या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करू. या ठिकाणी तुम्हाला की अवयवदानाविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. माझा संपर्क क्रमांक मी देत आहे, याच्यावर तुम्ही संपर्क सुद्धा करू शकता. नमस्कार. हा, शेवटी बिऱ्हाडे सरांना माझ्याविषयी काहीतरी सांगायचंय. सांगा सर, तुम्हाला काय सांगायचंय?
मला तर खरा आनंद होतोय की तुम्ही सुद्धा एक किडनी दाते आहात. दोन हजार नऊ मध्ये तुम्ही तुमच्या मिस्टरांना किडनी दिली आणि आज मला तुमच्या तुम्ही माझा आज इंटरव्ह्यू घेताय, तर याचा मला खूप आनंद होतो.
हो. <laughs> अरे वा, धन्यवाद धन्यवाद. मी सुद्धा आभार मानते. धन्यवाद. तुमच्या आजूबाजूला नातेवाईकांमध्ये, गावात, ओळखीमध्ये, मित्रमैत्रिणींना कोणाला किडनीचा काही आजार असेल किंवा डायलिसिस चालू असेल तर अशांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना नक्कीच काही मदत होईल, काही प्रेरणा मिळेल आणि काही अडचण असेल तर मला नक्की कॉल करा.